सांगली महापालिका क्षेत्रातील तरुणांना नशा आणि जुगाराच्या आहारी नेणाऱ्या मोठ्या टोळ्या सक्रिय झाल्यात. त्याविरोधात याआधीही पोलिसांना अनेक पुरावे दिले आणि त्यावेळी कारवाई देखील झाली. मात्र पुन्हा एकदा या अवैध धंद्यांनी मुळे पसरायला सुरुवात केली आहे. या नशा आणि जुगाराच्या विरोधात आता सशक्त युवा क्रांती चळवळ उभी करणार आहोत. अवैध धंद्यावर कारवाई होऊन देखील आजही सर्रासपणे सर्व सुरू आहे. त्यामुळे याचा बिमोड करण्यासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पॅटर्न राबवला, तोच पॅटर्न सांगलीत राबवून सर्व अवैध धंदे उखडून टाकावेत अशी मागणी भाजपचे नेते पृथ्वीराज पवार यांनी आज केली. पवार यांनी कार्यकर्त्यांसह पोलीस मुख्यालयात येऊन अधीक्षक संदीप घुगे यांना मागण्यांचे निवेदन दिले. 9 ऑगस्ट क्रांतिदिनी शहरात जागोजागी जागृती व सह्यांची मोहीम घेऊन आम्ही पुन्हा एकदा पोलीस अधीक्षकांना जनतेच्या मनातील या विषयाचा संताप पोहोच करू. त्यानंतरही कारवाया झाल्या नाहीत तर राजमाता अहिल्यादेवी जयंती दिनापासून आक्रमक पद्धतीने आंदोलन उभे करावे लागेल असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला.
आज आम्ही माननीय SP साहेबांना सांगली मिरज महापालिका आणि सांगली जिल्ह्यामध्ये जे गांजा पकडला जातो, जे अंमली पदार्थ पकडले जातात, नशेच्या गोळ्या विकणारे पकडले जातात आणि जुगार अड्ड्यावर कारवाई होते, तरी पण हे लोक कारवाई होऊन पुन्हा डोकं वर काढतायत. यांना आता कायद्याची भाषा समजत नाही आहे, यांना आता कारवाईची भाषा समजत नाही आहे. यांच्यावर आता जसं मुंबईमध्ये डोजर चालवला गेला शासनाकडून, जसं पुण्यामध्ये राज्य शासनाकडून डोजर चालवला गेला, त्या भाषेतच आता यांना उत्तर दिलं पाहिजे, त्याशिवाय हे आटोक्यात येणार नाही. आम्ही आज SP साहेबांना याबाबत सर्व पालक, सर्व सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी यांच्यामार्फत निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना याबाबत ही कडक कारवाई करण्याबाबत विनंती केलेली आहे. आम्ही राज्य शासनाकडेही तशी विनंती करणार आहे. त्याचबरोबर येत्या 9 ऑगस्टच्या क्रांती दिन, 14 ऑगस्टचा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा स्मृतिदिन आणि या पंधरवड्यामध्ये आम्ही प्रत्येक नागरिकापर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यांच्यामध्ये जागृती करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जिथं जिथं असे प्रकार घडत असतील, नशेचे अड्डे असतील, जुगाराचे अड्डे असतील, गांजाचे अड्डे असतील किंवा ओढणारे लोक असतील, अशा सगळ्या बाबतीत नागरिकांनी आता व्यक्त झालं पाहिजे. मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की तुम्ही व्यक्त व्हा. असे जर का अड्डे काय असतील तर आमच्यापर्यंत, पोलिसांपर्यंत कळवले गेले पाहिजेत, तर त्याच्यावरती ही कडक कारवाई करता येईल. आज आम्ही SP साहेबांना सर्व नागरिक, सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे आणि ही वास्तुस्थिती त्यांच्यासमोर आणून त्यांना मुंबई पुण्यासारखं UPच्या योगी सरकारनं जसं डोजर चालवला गुन्हेगारांवर, तशी कडक कारवाई करावी अशी विनंती केलेली आहे.